या विंटर सीझनमध्ये एका हेल्दी फूडच्या शोधात असाल तर ही amlakanji परफेक्ट आहे. शरीरामध्ये विटामिन बी ट्वेल्वची कमतरता झाली आहे किंवा रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली आहे तर ही amlakanji या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की ट्राय करायला पाहिजे. भरपूर अँटीऑक्सिडंट्स असलेली ही जी प्रोबायोटिक ड्रिंक आहे ना, आपल्या शरीराला सुद्धा आणि त्वचेला सुद्धा एकदम हायड्रेटेड ठेवते. तर चला ही हेल्दी ड्रिंक बनवायला सुरुवात करूया. मी शीतल टेस्टी मोमेंट्समध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आवला कांजी बनवण्यासाठी घेतले आहे आपण चार ते पाच आवळे, कच्ची हळद आणि एक इंच आल्याचा तुकडा. सध्या हिवाळा ऋतू सुरू असल्याने आवळा, कच्ची हळद आणि आलं सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये किंवा भाजी शॉपमध्ये इझिली अवेलेबल होतं. तीनही बहुगुणकारी पदार्थ पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे, कापडाने पुसून घ्यायचे आणि नंतर लांब लांब पीसेसमध्ये कट करून घ्यायचे. आता घेऊया पाव वाटी म्हणजे साधारणतः एक टेबलस्पून काळी मोहरी आणि एक टेबलस्पून पिवळी मोहरीची डाळ आणि मिक्सरला त्याचं थोडंसं जाडसर असं पावडर तयार करून घेऊया. आवला कांजी बनवण्यासाठी आपण इथे काचेच्या बरणीचा वापर करणार आहोत. तुम्ही मातीचं भांडंसुद्धा वापरू शकता. पाऊण बरणी भरून आपल्याला स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे. बारीक करून ठेवलेलं मोहरीचं पावडर दोन चमचे घालून घेऊया आणि बाकी साहित्यामध्ये एक टेबलस्पून किंवा पाव वाटी काळं मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचा भरून छोट्या चमच्याने साधं मीठ घालायचं आहे. पाव चमचा किंवा पाव टेबलस्पून हिंग घालून घेऊया आणि कट करून ठेवलेले आवळ्याचे, कच्च्या हळदीचे आणि आल्याचे तुकडे याच्यामध्ये घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यावर पातळ जो सुती कपडा असतो ना तो बांधून साधारणतः तीन ते चार दिवसासाठी उन्हामध्ये फर्मेंट होण्यासाठी ही amlakanji आपल्याला ठेवून द्यायची आहे. साधारणतः तीन ते चार दिवस फर्मेंट होण्यासाठी ही बरणी अशा ठिकाणी ठेवूया जिथे छान ऊन येते. न चुकता मधामधात याला ढवळत सुद्धा राहायचं आहे आणि तीन ते चार दिवसानंतर तुमची amlakanji इथे बनून तयार होईल आणि तुम्ही ती पिऊ शकता. त्याच्यामध्ये वापरण्यासाठी असा चमचा वापरावा जो स्वच्छ धुतलेला आणि कोरडा असेल. पिण्या अगोदर असं व्यवस्थित पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं. नंतर जेवढं पाहिजे तेवढं पाणी आपण एका ग्लासमध्ये काढून घ्यायचं. त्याच्यासोबतच जे आल्याचे तुकडे आहेत, हळदीचे तुकडे आहेत, आवळ्याचे तुकडे आहेत ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचे. एक एक घूट पाणी आणि हा एक एक तुकडा तुम्ही चावून खाऊ शकता आणि तुमची प्रोबायोटिक ड्रिंक इथे बनून तयार आहे. तर या विंटर सीझनमध्ये नक्की तुम्ही ही ट्राय करा आणि तुमचा उत्साह वाढवा. Bye everyone.